sonali bendre ही बॉलिवूडमधील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. आजही तिचा खूप मोठा फॅन बेस असून सोशल मीडियावर तिचे असंख्य फॉलोअर्स आहेत. चित्रपटांमध्ये पूर्णपणे सक्रिय असताना सोनालीचं नाव अनेकांसोबत जोडलं गेलं होतं. तिने निर्माता गोल्डी बहलशी लग्न करून या सर्व चर्चांना पूर्णविराम दिला होता. काही महिन्यांपूर्वी एका कार्यक्रमातील सोनालीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये तिच्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray सुद्धा दिसले होते. या दोघांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नेटकऱ्यांमध्ये चर्चेला सुरुवात झाली. काही वर्षांपूर्वी raj thackeray यांना सोनाली बेंद्रेशी लग्न करायचं होतं, परंतु ते काही शक्य झालं नव्हतं अशी ती चर्चा होती. या चर्चांवर अखेर सोनालीनं मौन सोडलंय. तिने एका दिलेल्या मुलाखतीत सोनालीला त्या व्हायरल व्हिडिओवरून प्रश्न विचारण्यात आला होता. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही राज ठाकरेंकडे वळता. नंतर सर्वत्र चर्चा सुरू झाली की वीस वर्षांपूर्वी raj thackeray यांचं सोनालीवर क्रश होतं असं तिला विचारण्यात आलं. त्यावर उत्तर देताना सोनाली म्हणाली, तसं खरंच होतं का? मला तर शंका वाटते. त्या व्हायरल क्लिपबद्दल सोनालीनं पुढे असं सांगितलं की मी तिथे माझ्या बहिणीशी बोलत होती, जी तिथेच उभी होती. मला असं वाटतं जेव्हा लोक अशा पद्धतीचं काही बोलतात तेव्हा मला अजिबात आवडत नाही. यात कुटुंबही सहभागी असतात आणि इतर लोक सुद्धा त्यात सहभागी असतात. या दोन्ही कुटुंबांमध्ये खूप जुने नातेसंबंध असल्याचं सोनालीनं स्पष्ट केलंय. माझे भाऊजी क्रिकेटर आहेत आणि ते राजच्या चुलत बहिणीच्या पतीसोबत नेहमी क्रिकेट खेळायचे. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या बहिणीची सासू हेड ऑफ डिपार्टमेंट होत्या, ज्या रुईया कॉलेजमध्ये इंग्लिश लिटरेचर शिकवायच्या आणि तिथेच माझंही शिक्षण झालं होतं. त्यामुळे ते सर्वजण एकमेकांना ओळखायचे. राज यांची पत्नी शर्मिला, त्यांची सासू आणि माझी मावशी यांच्यातही खूप चांगली मैत्री आहे. शर्मिला यांच्या आईने मला दहा दिवस त्यांच्याकडे ठेवलं होतं. कारण तर तुम्हाला माहीत असेलच की की ती माझ्या आईची छोटी बहीण आहे, माझी मावशी आहे, असं ती पुढे म्हणाली. सोनालीनं असंही सांगितलं की ती raj thackeray यांना यापेक्षा अधिक ओळखत नाही, कारण ती महाराष्ट्रात केवळ वर्षातून दोनच वेळा उन्हाळ्याच्या सुट्टीत यायची. त्याचप्रमाणे राजकारणात प्रवेश करण्याचाही कोणताही प्लॅन नसल्याचं सोनालीनं या मुलाखतीत स्पष्ट केलंय. राजकारणात जाण्यासाठी जाड कातडी करावी लागते, जे की मी करू शकत नाही, अशी तिने प्रतिक्रिया दिली.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.